श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप करू नका, कारण खरंच इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. कारण मी माझ्या बऱ्याच ताईंच्या व्हिडिओंना असे टायटल आणि थंबनेल बघितलेले आहे. बरेच दिवस झालं मी या संदर्भात व्हिडिओ बनवणार होते, पण नव्हता बनवला. म्हटलं जाऊ दे, एवढं काही स्ट्रिक्टली नसेल. पण आता यूट्यूब बऱ्याच जणांना स्ट्राईक देत आहे. मग आपली मराठी लोक यामध्ये बरेच जण फसत आहेत, म्हणून तर हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता तुम्ही मोठमोठ्या युट्यूबरांचे तर व्हिडिओ बघितलेच असतील, पण सगळे फेक असतात असं नाही. त्यातील काही व्हिडिओ ना खरंच खरे असतात, त्यातील काही माहिती खरीच असते. तसं पाहिलं तर हे जुनंच आहे, फक्त आता यूट्यूबने यावर स्ट्रिक्टली ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. थोडक्यात काय तर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर लाडकी बहीण योजना तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेला सरसकट सगळ्यांनी फॉर्म भरलेले आणि आता जसं एक वर्ष झालं वेगवेगळ्या नियमानुसार बऱ्याच जण त्यात KYC करण्यात अडकत गेले आणि बऱ्याच जणांच्या योजना बंद झाल्या. अगदी तसंच आहे, त्यावेळेला सगळ्यांनी लाभ घेतला. अगदी यूट्यूबचं पण असंच झालंय. तुम्ही आत्तापर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ टाकले, आत्तापर्यंत यूट्यूबनं स्ट्राईक नाही दिलं, पण तुमचा चॅनेल जरी नवीन असला किंवा तुम्ही पेमेंट घेत असला की, कारण ही गोष्ट माझ्या बाबतीत सुद्धा घडलेली आहे, तुम्ही पेमेंट घेत असला, तुमचा चॅनेल मॉनिटाईज झाला असला तरी सुद्धा ही गोष्ट तुमच्या चॅनेलमध्ये तुमच्या व्हिडिओमध्ये आहे का ते आजच चेक करा. उद्या जर तुमच्या म्हणजे उद्या नाही आलं तर फ्युचरमध्ये तुमच्या व्हिडिओ जर तो यूट्यूबकडे सापडला तर तुम्हाला 100% त्याच्यावर स्ट्राईक येऊ शकतो. पण आता यूट्यूब प्रत्येक व्हिडिओ हे AI तर्फे चेक करत असतं आणि AIला एवढीशी जरी चूक असली तरी ते यूट्यूबला दाखवतं. ज्यावेळेला आपल्याला वॉर्निंग येते किंवा स्ट्राईक येतो त्यावेळेला अपील करायचा सुद्धा चान्स असतो. आपण अपील करतो पण ते यूट्यूब ॲक्सेप्ट करत नाही. 3 महिने आपल्याला स्ट्राईक किंवा वॉर्निंग बसत असते. या सगळ्यातून वाचायचं असेल तर हे काम तुम्ही आजच करा. आजच आपले सगळे व्हिडिओ, कितीही जुना चॅनेल असू द्या, सगळे व्हिडिओ चेक करा. त्या थंबनेलमध्ये, टायटलमध्ये, हॅशटॅगमध्ये असं काही आहे का? आपण बरेच असे व्हिडिओ बनवलेले आहेत वर्क फ्रॉम होम, म्हणजे घर बसल्या तुम्ही एवढे पैसे कमवू शकता, दिवसाला 4-5 हजार कमवू शकता किंवा महिन्याला कमवू शकता, असं ठामपणे सांगितलेलं आहे. का तर आपल्याला तो अनुभव आलेला आहे. तर यूट्यूबचं मत असं आहे की तुम्ही कमवू शकता म्हणून बाकीचे कमवतील असं नाही ना. सगळ्यांची मेंटॅलिटी, शारीरिक क्षमता सगळ्यांची वेगवेगळी आहे. प्रत्येकजण त्याच्या कॅपॅसिटीनुसार कमवणार आहे. थोडक्यात यूट्यूबचं असं मत आहे की तुम्ही लोकांना असं सांगताय की तुम्ही घर बसल्या एवढे पैसे कमवू शकता, दिवसाला महिन्याला एवढे पैसे कमवू शकता, थोडक्यात तुम्ही लोकांची फसवणूक करताय असं यूट्यूबचं मत आहे. त्यामुळं अशा व्हिडिओवर यूट्यूब आता स्ट्राईक देत आहे. तुमचं जर थंबनेल तसं असेल किंवा टायटल असेल आणि तुम्हाला त्या व्हिडिओतून म्हणजे पैसे मिळत आहेत किंवा अजूनही तो व्हिडिओ चालतोय किंवा त्यातून तुमचं वॉच टाईम कंप्लीट होत आले तर काय करा, त्याचे थंबनेल चेंज करा, टायटल, हॅशटॅग हे सगळं सगळं चेंज करा. वर्क फ्रॉम होम अजिबात टाकू नका किंवा दिवसाला एवढे पैसे कमवा किंवा फेसबुकमधून तुम्ही एवढे पैसे कमवू शकता, इन्स्टामधून एवढे पैसे कमवू शकता, या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आजच बंद करा. अजिबात हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करू नका. माझ्याकडे तर असे भरपूर व्हिडिओ काय काय होते किंवा काय काय एवढ्या गोष्टी होत्या की मला तुम्हाला खरंच सांगायचं होतं, हे करून तुम्ही एवढे पैसे कमवू शकता, पण आता यूट्यूबने त्यावर बंदी आणलेली आहे, आपण ते सांगू सुद्धा शकत नाही. गेल्या महिन्यात मला 2 ताईंचे मेसेज आलेले, ताई या संदर्भात व्हिडिओ बनवा, पण मी दुर्लक्ष केलं, म्हटलं नको. पण आता असं वाटायला लागलं नाही, बनवलेलंच खरंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्लीज ताईनो आजच चेक करा. जर एक तर बघा तो आणि त्या व्हिडिओतून जर तुम्हाला काहीच आत्ता सध्या मिळत नसेल ना तर सरळ व्हिडिओ प्रायव्हेट करा, किंवा जर तुम्हाला इन्कम मिळत असेल किंवा वॉच टाईम जर तुमचा पूर्ण होत असेल त्या व्हिडिओमुळे तर त्याचं थंबनेल, टायटल हे सगळं चेंज करा. आणि एक महत्त्वाची सूचना की याच्या म्हणजे मी जे थंबनेल टाकले, जे टायटल टाकले, असे कितीतरी व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, मग त्यांना नाही आलं मलाच काय येईल हा प्रश्न आपल्या डोक्यातून काढून टाका, कारण प्रत्येकाचा चॅनेल यूट्यूब चेक करणार आहे आणि AI कडनं चेकिंग चाललेलं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागत आहे, पण प्रत्येक व्हिडिओपर्यंत यूट्यूब पोहोचणार आहे. मोठमोठ्या यूट्यूबरांना सुद्धा स्ट्राईक दिलेला आहे. फक्त एवढंच आहे की कोणी सारखं सांगत नाही, पण आपण मग आपल्याला का सोडेल, आपण तर छोटे, आपण छोटे यूट्यूबर आहे, आपले अजून चॅनल सक्सेस झालेले नाही आहेत जास्त, त्यामुळे यूट्यूबकडे आत्ता आपल्याकडे लक्ष नाही आहे. पण ज्यावेळेला आपला एखादा व्हिडिओ असा जास्त चालेल ना त्यावेळेला यूट्यूब बरोबर तो व्हिडिओ कॅच करतो. त्यामुळं तुमच्या जर व्हिडिओना असे टायटल असले ना तर आत्ताच सावध व्हा. तुम्हाला माझा विश्वास नसेल तर तुम्ही अजून व्हिडिओ बघू शकता, त्यावरून पण तुम्हाला अंदाज येईल. यानंतर दुसरं आहे रेसिपीचे चॅनेल. आता बऱ्याच रेसिपी चॅनेलमध्ये असं सांगितलं जातं, हा एक पदार्थ खावा तुमचं वजन दिवसाला 2 किलो कमी होईल किंवा 15 दिवसात तुमचं एवढं कमी होईल, असं 100% आश्वासन दिलं जातं की असा पदार्थ बनवा मग तुम्हाला भूक लागणार नाही किंवा पटकन भूक लागेल, भूक वाढीसाठी हा पदार्थ बनवा, म्हणजे हा पदार्थ खावा, असं काहीतरी म्हणजे ना लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी पटकन लोक तिथं कशी जातील हे करण्यासाठी जर थंबनेल बनवत असाल तर तिथेच थांबा. तुम्ही लोकांना सांगू शकत नाही, तुमच्याकडे तसा पुरावा आहे का बाबा खरोखर खाल्ल्यानं. आता ठीक आहे, एखाद्याला आलं असेल, तुम्हाला एखाद्याला त्याचा फरक पडला असेल, पण तोच फरक सगळ्यांना पडेल असं नाही ना. समजा एक पदार्थ बनवला तुम्ही, त्याचा जर माझ्या शरीराला सूट झाला तर माझ्या शरीरासाठी चांगला असेल, पण तो दुसऱ्याच्या शरीराला चांगला असेल हे कशावरून, त्याचा दुसऱ्याला प्रॉब्लेम होऊ शकतो ना. त्यामुळे तुम्ही ठामपणे काही गोष्टी सांगू शकत नाही की हा एक असा पदार्थ बनवा याने तुमचा तब्येतीत फरक पडेल किंवा तुमची तब्येत सुधारेल किंवा 10 दिवसात हे असा रिझल्ट आपण देतो ना. थोडक्यात काय, 5 दिवसात रिझल्ट बघा, 2 दिवसात रिझल्ट बघा, हे असं करा, असं ज्या गोष्टी रेसिपी चॅनलमध्ये सांगितल्या जातात ना त्यासुद्धा टाळा, कारण त्याच्यावरसुद्धा स्ट्राईक यायला लागलेला आहे. तुम्ही 100% गॅरंटी कुणाला नाही द्यायची.
तुम्हाला टाकायचे ना, फक्त तुम्ही ना थोडक्यात सांगा, पण त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय हे अजिबात सांगत बसू नका. थोडक्यात त्या बाबा ती एखादी रेसिपी बनवली ना तर ठीक आहे, भले बघा आपल्याला कमी पैसे मिळू द्या, पण एकदा जर स्ट्राईक आली ना तर त्याचं एवढं मोठं टेन्शन असतं ना, ती जोपर्यंत स्ट्राईक हटत नाही ना त्यापर्यंत खूप बेकार. कारण कधी यूट्यूब, कारण यूट्यूबचं 3 महिने परत त्याच चॅनलवर वॉच असतं, बाबा अजून हा काही चुकीचा टाकतोय का, किंवा अजून ह्याचे कुठले कुठले व्हिडिओ बघायला मिळतात का, यावरच यूट्यूब काम करत असतं. म्हणजे 3 महिने यूट्यूबकडे आपला चॅनल असतो, त्यामुळे त्यावेळेला खूप रिस्क मोठी असते. म्हणून तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीत घडू नये म्हणून तर आपण आधीपासून काळजी घ्यायची आहे. हे बघा प्रत्येक, आता मी सांगते ना कसं होणार आहे काही ताईंचं, अरे असे तर यूट्यूबवर भरपूर चॅनल आहेत, मग त्यांना स्ट्राईक नाही दिलं ना आम्हाला का दिलं. पण हे खरं सांगू का, मी आता उद्याचा तुम्ही व्हिडिओ सगळ्यांनी बघा, मी त्यामध्ये सांगितलेलं आहे मेल आल्यानंतर कसा मेल येतो आणि कसा व्हिडिओला काय प्रॉब्लेम येतो, म्हणजे वॉर्निंग कशी येते. पहिलं यूट्यूब आपल्याला वॉर्निंग देतं, वॉर्निंग देऊन सुद्धा परत अजून त्यांना व्हिडिओ सापडले किंवा काही प्रॉब्लेम वाटला तर परत डायरेक्ट स्ट्राईक देतं. मग ह्या सगळ्या स्ट्राईकमधून एकदा स्ट्राईक पडली ना चॅनलला तर व्ह्यूज खूप डाऊन होतात. आधीच तुम्हाला माहीत आहे आपले चॅनल जास्त फास्ट चालत आहेत आणि त्यात जर हे काय आलं तर, त्यामुळे शक्यतो यूट्यूबच्या अपडेट असतात ना ज्या नवीन येतात, हे बघा भले वेळ जाऊ द्या, कारण आपण क्रिएटर आहे, आपल्याला माहिती पाहिजे बाबा आपल्या यूट्यूबमध्ये काय काय घडामोडी होत आहेत त्या. तुम्ही जर डायरेक्ट फक्त व्हिडिओज बघत म्हणजे तुमच्याच व्हिडिओ करत बसला आणि डायरेक्ट यूट्यूबच्या काय अपडेट आले हेच जर बघितलं नाही तर तुम्हाला कसं करणार बाबा काय अपडेट होती ते. त्यामुळे सगळ्यांनी आपापले चॅनल आजच चेक करा. हा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.